या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मासिक पाळीमध्ये महिलांना होणारा त्रास खूप मोठ्या प्रमाणात असतो. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सैनिक यांच्याकडून 12 जून 2018 रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनामध्ये असं म्हटलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर देशांप्रमाणे मासिक पाळीमध्ये 2 दिवसाची पगारी सुट्टी मिळते. त्याप्रमाणे महिलांना होणारा त्रास हा जाणून घेऊन आपण महाराष्ट्रातील नोकरदार महिलांना पगारी सुट्टी द्यावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली होती. पण सरकार तळ्यात मळ्यात असल्यामुळे या मागणीचा निर्णय लागला नाही. पण आत्ता याच विषयाला बुधवारी राज्यसभेमध्ये स्मृती इराणी केंद्रीय मंत्र्यांनी ज्या पद्धतीनं विधान केलंय ते केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री स्मृती इराणी यांनी राज्यसभेमध्ये महिलांच्या मासिक पाळी संदर्भात विधान केलंय. मासिक पाळी आल्यानं महिला अपंग होत नाही, त्यामुळे पगारी सुट्टीच्या योजनेची गरज नाही, असं घाणेरड्या पद्धतीनं विधान करणाऱ्या वक्तव्याचा महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेकडून दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 5 वाजता तीव्र निषेध करण्यात आला. त्यामध्ये घोषणा देखील देण्यात आल्या. स्मृती इराणी यांसारख्या समजदार केंद्रीय मंत्र्यांनी व महिला असून घाणेरडं वक्तव्य करणं त्यांना शोभा देत नाही. पण आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो की बालकल्याण विकास महिला केंद्रीय मंत्री माननीय स्मृती इराणी यांचा त्वरित राजीनामा घ्यावा. एक लाजिरवाणी गोष्ट म्हणजे स्मृती इराणी सारख्या केंद्रीय मंत्र्यांनी स्वतः महिला असून महिलांबद्दल असं वक्तव्य करणं हे त्यांना कुठेही शोभा देत नाही. ज्या वेदना मासिक पाळीमध्ये महिलांना होतात त्या वेदनेची जाण म्हणून एका महिलेला असते, पण आज मासिक पाळी आल्यानंतर महिला अपंग होत नाही असं विधान करणाऱ्या स्मृती इराणी पहिली महिला असेल की जिने स्वतः महिला असून देखील देशातल्या महिलांची अब्रू अक्षरशः चव्हाट्यावर मांडण्याचं विधान केलंय. सत्तेचा माज असलेल्या स्मृती इराणी यांनी लवकरात लवकर महिलांची माफी मागावी, अन्यथा पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना यापेक्षा तीव्र आंदोलन करतील असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीनं देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, पिंपरी चिंचवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.